विनोद निकाळजे यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये संधी मिळावी अशी जनतेची मागणी. सर्वसामान्य जनतेला व सुशिक्षित बेरोजगारांना केंद्र व राज्य शासनाच्या योजनेच्या माध्यमातून हजारो युवकांना रोजगार उपलब्ध करून देऊन आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्याचं काम गेली अनेक वर्ष करणारं नेतृत्व विनोद निकाळजे यांना राज्य मंत्रिमंडळात संधी मिळावी अशी जनतेनं मागणी केली आहे. आंबेडकरी चळवळीत गेली बत्तीस वर्षापासून प्रभावीपणे सर्व जाती समूहांना सोबत घेऊन रिपब्लिकन चळवळीमध्ये एक चैतन्य निर्माण करणारे नेते माननीय विनोद निकाळजे यांना सर्वसामान्य जनतेमधून मोठा पाठिंबा मिळत आहे. माननीय रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वातील रिपब्लिकन चळवळीत ईशान्य भारतात बाबासाहेबांची चळवळ पोहोचून तेथील सर्व जाती, सर्व धर्मीय जनतेला आर्थिक, सामाजिक, राजकीय मार्गदर्शन करून बाबासाहेबांच्या विचारानुसार त्यांच्या जीवनात परिवर्तन आणणारे नेते, ते संपूर्ण देशभर उद्योजक निर्माण करणारे नेते विनोद निकाळजे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून घेतल्यास गरीब, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, कामगार, बेरोजगार, उद्योजक यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळेल. महाराष्ट्रातील सर्व जात समूह व सर्व धर्मीय लोकांनी विनोद निकाळजे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलाय.